कृपा होईल तेव्हा लावील अंधारात दिवा. एकोणीसशे चौसष्ट साली ड्युटीत असताना जातेगाव डोंगरावर कोणीतरी एक लवाट साधू आलेला आहे आणि आपण देशाचे नौकर आहोत, या लवाट साधूला आपण जेलमध्ये टाकू, लोकांना फसवतो. आणि म्हणून अनंत कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंगाचं रूप, शंकराचं स्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज महान तपोनिधी आजच्या कलियुगामध्ये योगी ऋषी यांची भेट झाली. आणि भेट झाल्याच्या नंतर त्यांनी तोंडावून डोक्यावरून हात फिरवला. मी वाईट भावनेने गेलो होतो, परंतु त्यांनी ओळखलं होतं. आणि मग ते सांगितलं, बरं झालं, मग मी तुझी वाट पाहत होतो, तू माझा होता, माझ्याकडे का आला नाही? मला ते डोळे भरून आले. आणि मग त्यानंतर ताबडतोब पाच ते सहा दिवसामध्ये कपडे उतरून टाकले, ऑफिसला जाऊन राजीनामा दिला आणि गुरुजींजवळ गेलो. गुरुजींनी सांगितलं, बाळा तुला हे मी सांगितलं नव्हतं, तर तू आलास, मग आता तू माझ्याजवळ राहून काय करणार आहे? तर मग जर देवदेव करायचे असेल तर तपस्या कर. तपस्याही मला माहिती नव्हती, पण गुरुजींची गाडी चालत असताना एक पायावर उभा राहिलेले खडेश्वर नावाच्या तपस्यामध्ये मी बाबाजींना विचारलं, बाबाजी हे काय आहे? तर मला बाबाजी म्हणले, हे झालं तपस्वी म्हणतात. बाबाजींना मग मी विचारायचं तपस्या म्हणजे काय, पण विचारलं नाही, तेवढं डोक्यात धरलं. आणि गुजरात महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर असणारं महान पर्वत सप्तशृंगी माता निवासानी देवीगड, या गडावर पहिल्या पायरीला औदुंबराखाली साडेसात वर्षे गुरुजींच्या आशीर्वादाने जप तप ध्यान धारणा झाल्या. साडेसात वर्षांनी गुरुजी घेऊन आले आणि सांगितलं, बाबा महाराष्ट्र हा वारकऱ्याचा आहे, वारकरी हा महाराष्ट्रात त्याच्यापेक्षा साधू संत कोणी मोठे नाही. आणि त्या वेळापासून बाबाजींचे हे चाललेलं कार्य चाललं. देवळात जायला लागलो, गचांडा खायला लागलो. आणि त्यानंतर काही प्रसंग असे आले की कीर्तन प्रवचन करत असताना संगमनेर तालुक्यामध्ये देवगाव नावाचं एक गाव होतं. ती म्हातारी ती बाई दोघंही हेडेच रोगाने गेलेले होते आणि त्या दहाव्याच्या प्रवचनाला गेल्यानंतर ते मुलं मरून जातील जेव्हा लक्षात आलं तेव्हा गुरुदेवांचं स्मरण करून ते मुलं घेऊन गेलो. आणि एकच निश्चय केला की दगडाला ना शेंदूर भोगणं, नारळ फोडणं, उदबत्ती लावणं यापेक्षा ज्याला कोणीच नाही त्याला हे खाऊ घालू, आपली पेन्सिलही त्याच्यासाठी वाटू. आणि म्हणून एकोणीसशे शहात्तर सालापासून हे कार्य सुरू झालं. आणि एकोणीसशे आपलं वीसशे तीन साली डायरेक्टच आश्रमांना सुरुवात केली. आतापर्यंत गुरुदेवांच्या कृपेने, संत सज्जनाच्या साहाय्याने आणि आमच्या दयाळू पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने हे जवळजवळ तेलंगणमध्ये आचमपेठ, कर्नाटकमध्ये गाणगापूर, गुजरातमध्ये सुबे नावाचं गाव आहे, डांग जिल्हा, आव्हा तालुका, यामध्ये शेतकी कॉलेज आहे.
नर्मदा किनारला असे मुलं साधू झालेले आहेत, तिथं काही कुठे आहेत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये लासलगाव या ठिकाणी अनाथ वृद्ध गौशाळा, लासलगावपासून दहा किलोमीटर असणारं म्हसोबाचा माता त्या ठिकाणी गौशाळा, श्रीरामपूरला अनाथ विद्यार्थी आश्रम, असे सर्व तुमच्यासारख्या भक्तजनांच्या आणि सहकार्याने असे उभे राहिले.